नमस्कार, मी भाग्यश्री फरांदे, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी सातारा. आपण पाहतोय यावर्षी सेवागिरी कृषी प्रदर्शन मध्ये आपण आहोत आणि अतिशय सुंदर प्रदर्शन सेवागिरी ट्रस्टच्या वतीनं दरवर्षी इथे भरत असतं. त्याच्यामध्ये शासन हिरिरीने सहभाग घेतं. महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागामार्फत आपण या प्रदर्शनामध्ये शेतकऱ्यांना सर्व प्रकारच्या नवीन तंत्रज्ञानाची माहिती मिळेल यासाठी मॉडेल सादर केलेली आहेत. जसं की मिलेटचं आदर्श गाव आहे, आरोग्याच्या दृष्टीनं जे मिलेटबद्दल आता जागरूकता होत आहे त्यानिमित्तानं शेतकऱ्यांना माहिती मिळेल त्याची लागवड कशी करायची, काय कसं करायचं, कोणकोणत्या पद्धतीचं मिलेट इथं उत्पादित होतात. त्याच पद्धतीनं अतिशय चांगलं असं उद्यान विद्या विभागाचा आपला स्टॉल आहे, ज्याच्यामध्ये फळबाग लागवड आहे, सलग फळबाग लागवड आहे, सगळ्या प्रकारचे पॉली हाऊस, शेडनेट हाऊस ह्यासाठी उपलब्ध असलेल्या सर्व प्रकारच्या योजना, रोजगार हमीतून फळबाग लागवड. महाराष्ट्र शासनाचा एक अत्यंत महत्त्वाकांक्षी उपक्रम आहे तो म्हणजे बांबू लागवड. यामध्ये आपल्याला प्रदर्शनामध्ये बांबू लागवडीच्या योजनांबद्दल सुद्धा माहिती मिळणार आहे. त्याच पद्धतीनं शासनाचे जे यांत्रिकीकरण आहे किंवा सूक्ष्म सिंचन आहे, PMFME सारखी प्रक्रिया उद्योगाला चालना देणारी योजना आहे, या सर्व योजनांची सर्व प्रकारची तांत्रिक माहिती आपल्याला या प्रदर्शनाच्या माध्यमातून मिळेल. त्याच पद्धतीनं PM किसानच्या बाबतीत आपल्याला कशा पद्धतीनं अर्ज भरायचे आहेत, आपली काही त्रुटी राहिलेली असेल, आपली eKYC झाली नसेल, आधार सीडिंग झालेलं नसेल तर ते कशा पद्धतीनं करायचं, तर ही सर्व माहिती आपल्याला प्रदर्शनामध्ये उपलब्ध आहे. सातारा जिल्ह्यात कृषी विभागानं मागच्या 2 वर्षामध्ये अतिशय उत्तम असं काम केलेलं आहे, ज्याच्यामध्ये पीक विमा आहे, सूक्ष्म सिंचन आहे, यांत्रिकीकरण आहे. त्याच पद्धतीनं आपलं एक नवीन इनिशिएटिव्ह आहे ते म्हणजे गावाच्या थीम आधारित विकास. याच्यामध्ये आहे ते म्हणजे फळबाग, फळांचं गाव जसं धुमाळवाडी झालं, त्याच पद्धतीनं आपण ज्वारीचं गाव, हळदीचं गाव सुद्धा आपण डेव्हलप करत आहोत, ज्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या संकल्पना आहेत. ज्वारीच्या गावामध्ये आपल्याला सगळ्या प्रकारच्या ज्वारीचे पदार्थ खायला मिळतील, ज्वारीच्या शेतात थांबायला मिळेल, काम करायला मिळेल. फळांच्या गावामध्ये सुद्धा तिथंच प्रक्रिया केलेले पदार्थ आपल्याला खायला मिळतील. शेतकऱ्यांच्या घरी होमस्टेची सुद्धा सुविधा या ठिकाणी आपण करतोय. हळदीच्या गावामध्ये आपण वाई तालुक्यामध्ये हळदीचं गाव डेव्हलप करतोय, ज्याच्यामध्ये आपल्याला वेलनेस आपल्याला तिथे मिळणार आहे. जसं की हळदीपासून वेगवेगळे कॉस्मॅटिक्स तयार करणं वगैरे या गोष्टींचं सुद्धा तिथं प्रशिक्षण दिलं जाणार आहे आणि तिथे सुद्धा आपल्याला वेलनेस होमस्टे नावाची संकल्पना कृषी विभागामार्फत राबवली जाते. त्यामुळे ह्या सर्व नवीन संकल्पनांचा लाभ इथं येणाऱ्या सर्व भाविकांनी आणि सर्व प्रदर्शन पाहणाऱ्या येणाऱ्या लोकांनी घ्यावा असं मी आपल्याला आवाहन करते.
शेतकऱ्यांचा ॲग्रो टुरिझमकडे कल वाढत वाढत चाललेला आहे, पण आता साधारण अडचण अशी येते की जे अल्पभूधारक शेतकरी ज्याची 20 गुंठ्यापेक्षा कमी शेती आहे त्या लोकांना त्या गोष्टीचा फायदा घेता येत नाही.
ह्या दृष्टीनंच आपण जे मॉडेल गावं जी डेव्हलप करतोय त्याच्यात मुख्य संकल्पना ही आहे की आता फळांचं गाव असेल तर फळांच्या गावामध्ये एकटा दुकटा शेतकरी टुरिझम करणार नाहीये, तर ते पूर्ण गाव पर्यटनामध्ये असणार आहे, ज्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे होमस्टे असतील, वेगवेगळ्या बागांमध्ये प्रत्येक शेतकऱ्याच्या बागामध्ये काही ना काही सुविधा दिलेली असेल, जिथे त्याला विद्यार्थ्यांना काम करता येईल, येणाऱ्या टुरिस्टला काम करता येईल. प्रत्येक शेतकऱ्याला स्वतः घरी बनवलेले पदार्थ हे त्या लोकांना खायला घालता येतील. त्यामुळं गावामध्ये पर्यटन वाढावं आणि समूहानं पर्यटन व्हावं यासाठी कृषी विभाग काम करतो आहे, या संकल्पनेवर काम करतो आहे.
मॅडम, आतापर्यंत पीक विमा योजना आहे त्याचे पंचनामे आतापर्यंत झाले काही ठिकाणचे असं दिसून येत आहे.
नाही, पीक विम्यामध्ये पंचनामे झालेले आहेत. काही ठिकाणी जर काही आता रब्बीचं काही राहिलेलं असेल तर निश्चित निदर्शनाला आणून द्यावं, परंतु पंचनामे पूर्ण होऊन मला अतिशय सांगायला अभिमान वाटतो, 2022 पर्यंत आपल्याकडे सातारा जिल्ह्यामध्ये 4,500 पेक्षा जास्त शेतकरी कधीही पीक विम्यामध्ये भाग घेत नव्हते. मागच्या वर्षी पहिल्यांदाच जवळजवळ 2,75,000 अर्ज शेतकऱ्यांचे आले आणि दुष्काळाच्या पार्श्वभूमीवर 2,25,000 शेतकऱ्यांना आपण 115 कोटी रुपयाचं पीक विमा वाटप मागच्या वर्षी आपण केलं. आपण एवढ्यावर नाही थांबलेलो. आपण यावर्षी खरीपमध्ये जे क्षेत्र अतिरिक्त होतं, म्हणजे यावर्षी खरीपमध्ये पीक विम्याचं कुठलीही वेळ आली नाही किंवा फार मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं नाही, अशा वेळेला जे पैसे शेतकऱ्यांना मिळणार नव्हते परंतु शासनाला मात्र देणं राहिलं असतं कंपनीला, त्या अशा शेतकऱ्यांचा सर्वे करून असे आपण रद्द केले. त्यामुळे 5.5 कोटी रुपये सातारा जिल्ह्यामधनं शासनाचे आपण वाचवलेले आहेत.
प्रदर्शनाची सुरुवात केली. आता डॉक्टर साहेबांचा खूप आग्रह होता की इथं काहीतरी वेगळं केलं पाहिजे, यात्रेमध्ये शेतकऱ्यांच्यासाठी एक वेगळा काहीतरी करावं. त्यावेळी या कृषी प्रदर्शनाचा संकल्पना पुढे आली आणि हे कृषी प्रदर्शन चालू झालं. आणि तेव्हापासून खूप मोठ्या प्रमाणावर इथं शेतकरी बांधवांच्या शेतीमालाला असेल, अवजारांना असेल, बाकीच्या उपकरणांना असेल, एक बाजारपेठ मिळते आणि लोकांच्यापर्यंत ही सगळी साधनं पोचायचं या कृषी प्रदर्शनाच्या निमित्तानं एक साधन तयार झालं आणि त्यातून हजारो शेतकरी या ठिकाणी येऊन या कृषी प्रदर्शनाचा लाभ घेतात.
रस्त्याच्या उद्घाटनाला घेऊन येऊ हा शब्द आहे, पण तुमचं सगळ्यांचं सहकार्य मिळालं पाहिजे. शेवटी स्थानिकांच्या सहकार्याशिवाय कामं ही गतीनं होऊ शकत नाहीत, ही डॉक्टर साहेब वस्तुस्थिती आहे. आणि तुम्ही सहकार्य करा, 100% आपण जे काही आपल्या देवस्थानच्या दृष्टीनं ज्या सुविधा इथं झाल्या पाहिजेत भाविकांसाठी, इथल्या स्थानिकांसाठी, त्या सार्वजनिक बांधकाम विभागाकडनं आपण नक्कीच पूर्णत्वाला नेऊ. पूर्वी.